वाहतूक शाखेमार्फत शहरातील बेशिस्त ॲटो रिक्षा चालवणारे एकशे चार ॲटो रिक्षा जप्त करून कारवाई करण्यात आली. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री अर्चित चांडक यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेमार्फत शहरातील बेशिस्त ॲटो रिक्षा चालक यांच्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करण्याकरिता अकोला शहरात दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विशेष मोहीम राबवून कारवाई केली. सदर विशेष मोहीम दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेमधील तीन पोलीस अधिकारी व चोवीस अंमलदार यांनी बसस्थानक चौक, रेल्वे स्टेशन चौक, गांधी चौक व शहरातील मुख्य चौकामध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे ॲटो रिक्षा चालकांवर मोटार वाहन कायद्यान्वये विविध नियमांचे उल्लंघन करणारे एकशे चार ॲटो वाहतूक नियंत्रण शाखा कार्यालय येथे जप्त करून दंडात्मक कारवाई करून त्यांना वाहतूक नियमांची जाणीव करून देऊन व वाहतूक नियमासंबंधी समुपदेशन मार्गदर्शन केले.